नमस्कार, महाचर्चामध्ये आपले स्वागत आहे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आपण आहोत शेंडगेवाडी या गावामध्ये. आज ह्या गावामध्ये किती मतदान पोलिंग झालं आणि काय वाटतंय, कोणत्या उमेदवाराला जास्त जनतेनं कौल दिला हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर नागरिक आहेत. तर नमस्कार, आज आपल्या शेंडगेवाडीमधून किती मतदान पोलिंग झालं?
958.
बरं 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 काय वाटतंय, जनतेनं कुणाला कौल दिलाय?
जनतेनं गावाच्या हिशोबानं म्हणलं तर कमळाला कौल दिलेला आहे.
बर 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 बर
प्लसमध्ये राहणार. परंतु ह्यात एक दुसरी बाजू अशी की दुसऱ्या गटाचे कुणी नसताना त्यांचंही एक अस्तित्व इथं निर्माण झालेलं आहे.
बरं बरं काय वाटतंय, भाजपला किती गेले असतील आणि त्यांच्या
आता तसं काय आज सांगता येणार नाही.
एक मिनिमम आकडा सांगा तुमचा की बाबा कमळ या चिन्हाला किती गेले असतील आणि मशाल आणि ह्या किती गेले असतील?
मशालला 400. 400.
350 ते 400 मतदान घड्याळ आणि
400. 400.
ह्याला मशालला जाईल.
बर बर बर
बाकी उर्वरित आहे तिथे कमळाला जाणार.
ठीक ठीक. तर आता आपल्याबरोबर नवीन जे नाही का तरुण पण मतदार आहेत, त्यांना पण आपण विचारूया की त्यांचं काय मत आहे.
महायुतीचे उमेदवार विजय मोहन शिंदे यांना आमच्या गावाने भरभरून मतदान केलेलं आहे. तरी ते त्यांनी आम्हाला जे शब्द दिलते ते ते पूर्ण करतील अशा आमच्या गावाला आशा आहे व त्यांचा विजय पक्का आहे. विजयच नाव असल्यामुळे हा विजय हा पक्काच आहे. तरी कोणीही चिंता करण्याची गरज नाही. आम्हाला दिलेले शब्द, शैक्षणिक कामात करतो म्हणलेली मदत, महिला संरक्षण, पाणी पुरवठा, रस्ते व इतर इतर कामांसाठी पण ते आम्हाला भरभरून निधी देतील असा त्यांनी शब्द दिलेला आहे व ते विजयी होतील ही पण आम्हाला गॅरंटी आहे.
बर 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 तर अजून काय वाटतंय बाबा, जे ह्यांनी जसं सांगितलं की बाबा विजयी होतील त्या उमेदवाराकडनं तुमच्या अजून काय अपेक्षा आहेत?
मी प्रशांत शेंडगे, या गावचा नागरिक. आता आज मतदान झालं आमच्या गावचं शेंडगेवाडीचं. 958 मतदान आहे, म्हणजे 958 पोलिंग झालं. त्यातलं 800 प्लस कमळ या चिन्हाला आहे.
बर बर बर
हा, आणि जयश्री पोपट लोखंडे आणि विजय मोहन शिंदे हे दोन उमेदवार आहेत भाजपचे.
बर बर
या दोघांनाही लीड गावातून दिलेला आहे आम्ही.
बर बर
आणि वचननामा देणारी दोन्ही उमेदवार मी पहिल्यांदा बघतोय. आमदार खासदार मतदान आहेच, पण वचननामा घेऊन प्रत्येकापर्यंत पोचणारा माणूस तर एवढाच.
आणि हे आज आमचं त्यांचा संपर्क नाही तर या उमेदवारांचा.
बर बर
गेल्या 10 वर्ष झालं आम्ही ह्यांच्याशी नाळ आमची जोडलेली आहे.
बर बर
हां, आणि काम करणारा माणूस आहे.
बर बर बर
हां, विहिरी असेल, रस्ते असतील, आता पूरग्रस्ताचा दुष्काळ काय झाला, पाण्याच्या व्यवस्थित जिथं दुष्काळ आहे तिथं पाणी आणून देणारा माणूस आहे.
बर बर म्हणजे विजय भाऊ शिंदे हे विजय होते.
विजय हो, विजयच आहे आणि आज बी आहे आणि 9 तारखेला तर विजय हाच आहेच. आणि नावात विजय असल्यामुळं 100% 9 तारखेला दोन्ही उमेदवार जास्तीत जास्त मताने निवडून येणार आहेत, ही आमची खात्री आहे शेंडगेवाडीकरांची.
बर बर बर
हां.
तर काय वाटतं की बाबा ही म्हणतात की जी जर विजयी झाले उमेदवार जे पण होतील त्यांच्याकडनं अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
विजय म्हणजे आता विजय मोहन शिंदे यांचा विजय आहेच 100%. म्हणजे एक तर तो माणूस कामाचा आहे आणि दुसरी गोष्ट आमच्या गावात परिचारक पार्टी, काळे पार्टी दोन गट आहेत.
हां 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 हां
आणि समोरचा बी उमेदवार संभाजीराजे शिंदे बी माणूस चांगला आहे, परंतु आम्हाला विजय शिंदेचं पटलं, युवक आहेत, कामं म्हणजे पद नसताना सुद्धा त्यांनी कामं केलीत आणि पद आल्यानंतर तर 100%च करणार आहेत.
हां हां बर बर
आणि कमळाकडून असल्यामुळं वर परिचालक मालकांचा हात आहे, काळे साहेबांचा हात आहे, त्याच्यामुळं आमच्या कामाला कुठं अडचण येणार नाही. आणि त्यांच्या कामाची खात्री आम्ही अपेक्षा केलीच नाही का तर ती 100% करणार आम्हाला माहीत आहेत.
बर
त्याच्यामुळं आम्ही मतदान दिले आणि ती चांगल्या मताने निवडून येतील याची आम्हाला अपेक्षा आहे.
ठीक आहे. तर आपण तरुण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांनी आज कुणाला कौल दिला आहे आणि ज्यांना निवडून देणार आहेत त्या उमेदवाराकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत?
बाहुनी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौ जयश्रीताई पोपट लोखंडे व पंचायत समिती बाहुनी गणाचे उमेदवार सौ श्री विजय मोहन शिंदे हे यांनी आमच्या शेंडगेवाडी ग्रामस्थांच्या घरोघरी येऊन अडचणी जाणून घेतल्या आणि त्या अडचणी 100% दूर करतील असं वचननामा दिला आणि त्यामुळे आमच्या शेंडगेवाडी ग्रामस्थांनी त्यांना भरघोस मतदान केलेलं आहे आणि ते 100% विजय होतील अशी आमच्या सर्वांची खात्री आहे.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत अजून?
त्यांच्याकडनं आमच्या तरुण युवकांसाठी आमच्या गावाला स्मार्ट अंगणवाडी, तसेच आमच्या गावात ग्रंथालय बऱ्याच दिवसापासून मागणी आहे तरी ते पूर्ण झालेले नाही. तरी त्यांनी आमच्या तरुण युवकांसाठी त्यांनी शब्द दिला आहे की तुमच्यासाठी आम्ही ती ग्रंथालयाची व्यवस्था लवकरच करीन आणि ही 100% करतील ही आमच्या सर्व तरुण युवकांची खात्री आहे, ते पूर्ण होणारच.
तर आपल्या महायुतीचे उमेदवार जयश्री पोपट लोखंडे व विजय मोहन शिंदे यांचे कमळ चिन्ह असून त्यांना आमच्या गावाने भरभरून मतदान दिलेले आहे व ते 100% निवडून येतील अशी आमची गॅरंटी आहे. तर त्यांनी आम्हाला दिलेला वचननामा, सगळं म्हणजे त्यांनी मुद्देसूदपणे आम्हाला जी घरोघरी येऊन आपल्या माणसांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या दूर करू असे आश्वासन दिले आहे. म्हणजे फिक्स त्यांनी ते दूर करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. येत्या काळात आमच्या गावासाठी त्यांनी व्यायामशाळा, अभ्यासिका, ग्रंथालय, डिजिटल शाळा व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची स्लॅबची गळती बंद करून डिजिटल शाळा बनवावी व आपल्या गावातील अहिल्यादेवी स्मारकासाठी छत्री द्यावी अशा आमच्या गावकऱ्यांची त्यांच्याकडे मागणी आहे. ते 100% निवडून येतील अशी आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे व ती येतीलच. येत्या 9 तारखेला त्यांचा गुलाल हा फिक्स आहे. आम्ही शेंडगेवाडी गावकऱ्यांचे 958 मतदान पोलिंग झालेले असून त्यातील कमीत कमी 700च्या पुढे मतदान हे विजय मोहन शिंदे व जयश्री पोपट लोखंडे यांना जाईल ही इच्छा व्यक्त करतो. यापुढे त्यांच्यासाठी आम्ही काम करू व त्यांनी आमच्यासाठी काम करावं ही इच्छा असेल.
बरं बरं, तुमचं काय मत आहे?
विजयदादा हे युवकांचे नेतृत्व असून शेंडगेवाडी ग्रामस्थांनी त्यांना भरभरून मतदान दिलेलं आहे. येईल त्या 9 तारखेला त्यांचा विजय फिक्स आहे. ओनली विजयदादा.